कमी फक्त दोनच महिने लाईट वापरला वापरायला भेटली आईला. पाहिला चकला माझा आयो. मीटर घेतल्यानंतर न मीटर घेतल्यावर पाचच दिवसांनी आमची डीपी जळाली. डीपी. नमस्कार मित्रांनो, या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. या ब्लॉगला चालू करतो मित्रांनो. फायनली बघू शकता इथं हे पप्पी झोपलंय आणि ह्याला खूप लागलेलं आहे मित्रांनो. आता हे कसं लागलं काय लागलं हे अजिबात माहीत नाही. एक दोन आणि तीन, तिन्ही पाय फ्रॅक्चर आहे त्याचे, फक्त एकच पाय काम करतो याचा. तर मित्रांनो याचं भविष्यात काय होणार हे काय सांगता येत नाही. आपण त्या दिवशी दोनशे रुपयाची याची मेडिसिन आणलेली, ह्याला लावलेली, हो काही सगळं पावडर वगैरे मेडिसिन आणलेली, ह्याला पाच औषध वगैरे खायला वगैरे देतो. हे असं फिरता फिरता उन्हात पडलेलं, त्यामुळे आपण उचलून आणलेलं आहे ही कुत्रं. चला तर मित्रांनो आपण आता बाहेर जाऊया. बाहेर जायचं कारण असं आहे की आता आपल्याला आहे ना शिर्डीला खायला आणायचं. शिर्डीला खायला काहीच नाही. हे सगळं बघू शकतो, बघितलं का? अशी एक जर इथं ठिणगी जर पडली ना काडी बिडी, आखच पेटत जाईन, असं कंडिशन झाली आता. चला मित्रांनो टोपी घालतो, बाहेर लय ऊन आहे. तर मित्रांनो हे बघू शकता, हे शेजारच्या रानातला गोळा केलेला कांदा केवढा निघालाय बघा. इथं शेरडा बांधतात, गडीवर चारायला नेलं पण काय खायलाच नाही. आता काय करतो, हुडकत जातो कुठं काय खायला भेटतो का बघू आता. हे आपलं घर आहे आणि इथं बघू शकता ही अशी लाइटिंग आहे. आता ही लाईट दाखवायचं कारण तुम्हाला सांगतो बरं का. लाईट काय झालं माहिती आहे का, इथं आल्यापासून आम्हाला आहे ना कमीत कमी फक्त दोनच महिने लाईट वापरला वापरायला भेटली आईला. पाहिला चकला माझा आयो. दोनच महिने आम्हाला लाईट वापरायला भेटली इथली. तर हो हे बघा शकता इथं डी पी या. आणि नंतर न काय झालो, आम्ही बरं का इथं आकडा हलायचा, आम्ही आकडा टाकलेला इथं. आणि आणि आकडा टाकायचा काय होत होतं की इथं आकडा टाकलं ना लाईट नव्हती लागत. आता आम्हाला माहीत नव्हतं, ही जी तारा दिसतात ना, हे तारा वरचे जे दिसतात ना वर, ही तारा नसून ह्याच्यावर तारावर एक लब्बर आहे. मग ताकी तुम्ही जर आकडा टाकला तर लाईट नाही लागणार, कारण लब्बरवर आकडा पडणार ना. फक्त खालची जी आर्टिंग आहे ना ती मोकळी तार आहे आणि वरची त्याला लब्बर आहे मित्रांनो. आणि आम्ही असं टाकत होतो. मग आम्ही काय केलं, मीटर घेतला मित्रांनो. मीटर घेतल्यानंतर ना मीटर घेतल्यावर पाचच दिवसांनी आमची डीपी जळाली. डीपी जळाल्यानंतर ना आता बघा हिथनं, हो का तुम्हाला सांगतो, हो डीपी जळाली. आता हो का हा पोल, हा पोलवर लाईट दिसते, त्या पोलवर लाईट दिसते, बरोबर ना. सगळ्या पोलवर लाईट आहे, हिथनं तिथनं सगळ्या पोलवर लाईट आहेत. तर मित्रांनो तावापासून आज जवळजवळ आठ महिने झाले, अजून डीपी चालू नाही, अजून लाईट चालू नाही इकडं. आणि हे सगळं लाईट बंद आहे, अख्खी लाईट. अख्खा रात्रीचं यायचं म्हणलं तर तुम्ही येऊ शकत नाही, एवढा अंधार भुडका असतो मित्रांनो. एवढं डुप्लिकेट काम करून दिलेलं आहे हो हे डीपीचं.
म्हणजे लाईट लागतच नाही, बंद पडलेली, नुसतं लावली म्हणून लावलेली. फक्त दोन महिने चालली ही डीपी. आणि डीपीवर फक्त आमचंच घर चालत होतं. आणि ही मागची घर आहेत ना, ती दुसरी डीपी आहे तिकडं, तिकडल्या साईडला जे आहे ना दुसरी डीपी आहे, ते ड- दुसऱ्या डीपीला तिकडली घरं कनेक्शन आहेत. आणि मग आम्ही काय केलं, मग इथलं कनेक्शन काढलं, मग आम्ही तिकडून घेतलं कनेक्शन, मग किचन तिकडून घेतलं आणि आमच्या घरी लाईट आहे. रात्रीचं हे सगळं बंदच असतं. आणि मित्रांनो, मी आल्यापासून बघतोय, हो का इथं मशानभूमी, हो का ही मशानभूमी. आणि या मशानभूमीतली लाईटिंग अजूनपर्यंत चालतात राव, अजून क्वालिटी चालतात. मी आल्यापासून जवळजवळ दीड वर्ष झालं आम्ही इथं राहायला आलोय, पण अजूनपर्यंत त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. अख्खे फोकस आहे, असं जसं का स्टेडियमचं आहे ना तसं फोकस केलं आहे त्या मशानभूमीला अख्ख्या खेळा. आणि इथं जिथं माणसं राहतात ना तिथं काहीच सुविधा नाही. फायनल मित्रांनो, आपण गवत आणलेलं आहे. खाली पाच मिनिटात एवढं गवत आणलंय मित्रांनो. <laughs> विषय गोल आहे. पे, चा. और भाई और बहनों, आज मी आता पाच वाजल्यात आणि मी काय करत आहे, शेरडा चारत आहे. तुम्ही काय करत आहे ते कमेंटमध्ये सांगा. इथं बघा हे मित्रांनो, किती वर्षाचं असेल झाड. आणि बघा इथं काहीतरी आहे, हा तुम्हाला झूम करून दाखवतो. याला काय म्हणतात, शंकर शंकर पाळ्या काय आहे, काय आहे, काय नको मला नाही माहिती याला काय म्हणतात ते. हे बघा अक्क अवा हे खोड पूर्ण सडलेलं आहे आणि ह्याला जॉईन दुसरं कसं आहे हे, त्याच्यामुळे ही असं सडलंय, म्हणजे हे सडू नये म्हणून हे कसं सडलंय, याला मुंग्या लागल्यात ना, हे त्याच्यामुळे हे केलेलं आहे बघा मित्रांनो. तर हे फायनल मित्रांनो, रात्रीच्या साडेनऊ वाजलेत आणि आता झोपायची तयारी, सगळे झोपलेत बाकीचे. हे झोपलाय घर पुढं बघा सगळं अंधारच आहे, सगळं लाईटिंगची सोय नाही काय नाही पुढं. तेव्हा तिकडं लाईटिंग येत, एक डॉग इथं झोपलाय. चला आता मी पण झोपायची तयारी करतो, झोपू. Good night. तर मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.